तुमची जी रिॲक्शन होती काय त्या रिॲक्शनला सुद्धा लोक राजकारण म्हणतात?
आता काय करावं ह्या नवीन संस्काराला, नवीन विचाराला, नवीन पायंड्याला काय करावं? ज्यावेळेस इथून पाठीमागं खुणं झाले त्यावेळेस मराठ्यांनी कधी आरोपीच्या बाजूने मोर्चा काढला? एखादं उदाहरण असेल तर सांगा मला, कारण बहुतेक आमच्यातही गुंड असतील, मला माहित नाही पण असतील. गुंड जर एखादा जेलला गेला तर लोकांनी काय गुंडाच्या बाजूने मोर्चा नाही काढले, जातीचा जरी असला तरी. मस्साजोगचा एक आदर्श सरपंच आणि सरकार पक्षाचा इतका इमानदार मुलगा होता तो की आजही मामाच्या घरात राहतो, तो स्वतःचं घर नाही काढलं कसलं. आणि तुम्ही गुंडगिरीला पैसे मागताय, तिथल्या एका दलिताच्या मुलाला मारलं गेलं म्हणून हा सरपंच संतोष भाई ते वाद मिटवायला गेले, तर ते पैशासाठी, त्या खंडणीसाठी तुम्ही सरपंचाचाच खून केला. जिथं अन्याय झाला त्याच्या बाजूने बोलायचं नाही, न्याय नाही मागायचा संतोष देशमुखांच्या बाजूने, हा कसा काय जातीवाद होऊ शकतो? सोमनाथ सूर्यवंशी परभणीचा तो मारला गेला, न्याय मागायचा नाही, मी कसा जातीवादी होऊ शकतो? न्याय नाही मागायचा, मी जातीवादी कसा होऊ शकतो? तुम्हाला जर जातीवादी वाटत असेल मी तर मी आहे जातीवादी, नाविलाज आहे माझा. न्यायाच्या बाजूने गरीबाला मागण्यासाठी मी लढणार न्यायासाठी, त्याच्यात तुम्हाला जातीवादी वाटत असेल तर मी जातीवादी, मला मान्य आहे तो जातीवाद. पण गुंडाच्या बाजूने मोर्चे काढणं, आंदोलनं करणं हा तुमचा जातीवाद नाही का? ही लई चांगली परंपरा आहे का? ही राज्यात नवीन रूढ धनंजय मुंड्याच्या टोळीनं पाडली. शंभर टक्के यांनी अशी वाईट रूढ पाडली. आता मागितल्या खुणं केली, ज्यांच्यावरती बलात्काराचे आरोप आहेत, ज्यांच्यावरती छेडछाडीचे आरोप आहेत, ज्यांनी जमिनी हडपलेले आरोप आहेत, ज्यांनी प्लॉट हडपले, ज्यांनी सरकारी योजना त्यांच्या सोयीनुसार काढल्या, ज्यांनी डाके टाकले राहते असे आरोप आहेत यांच्यावरती, अपहरण केले असे आरोप आहेत. या लोकांना सोडून द्या म्हणून तुम्ही जर मोर्चे काढायला लागले तर आता इथून पुढं राज्यातले आणि देशातले लोक आपण आपल्या जातीचा माणूस गुंतला सोडून द्या म्हणून मोर्चे काढणार. ही नवीन पॅटर्न धनंजय मुंडेच्या टोळीनं आणला स्वतःचं पाप झाकवण्यासाठी. ही वाईट रूढ ही चांगली नाही, या राज्याला शोभणारी पण नाही, या पुरोगामी महाराष्ट्राला पण नाही, सुसंस्कृत महाराष्ट्राला सुद्धा नाही. आणि एका राज्यातल्या संविधानाच्या पदावर बसलेल्या मंत्र्यानं ही रूढ पाडली. ही पायंडा चांगला नाही पाडला, ही खूप घातक पायंडा. आता बघा तुम्ही लोक विचार नाही.
तुमच्या या भागात मी आता म्हणजे आलो पाहिलं, ऊस भरपूर आहे, पण ज्या ठिकाणी सोयाबीन, तुरी हे पीक घेतलं जाते तिथं हमी भाव मिळून सुद्धा त्या हमी भावावर खरीदलं जात नाही. सोयाबीनचा काल रिपोर्ट आला पाटील साहेब, फक्त तीन महिन्यात दोन हजार चोवीसच्या शेवटच्या तीन महिन्यात डिसेंबर, नोव्हेंबर, ऑक्टोबरमध्ये बेच बेचाळीस लाख टन सोयाबीन मार्केटमध्ये आलं, त्यातलं फक्त आठ लाख टन सरकारने विकत घेतलं, बाकी सगळं शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना विकावं लागलं आणि हमी भावाच्या खाली. हमी भावाचा कायदा व्हावा म्हणून पंजाबमध्ये मोठं एक आंदोलन आणि उपोषण चालू आहे, त्याबद्दल तुमचे काय विचार आहेत?
व्हायलाच पाहिजे, कायदा व्हायला पाहिजे आणि त्या उपोषणात सुद्धा जाहीर पाहिजे. आज आपल्या माध्यमातून माहीत झालं, शेतकऱ्यांसाठी आपण आयुष्य काढा, तुमचे खरं मनापासून धन्यवाद. एक असं जर माहिती परंतु लोकांचं काय झालं या साध्या पंच्याहत्तर वर्षात स्वातंत्र्य मिळाल्यापासून तीन गोष्टी आणखी सरकारला देतात नाही. मुबलक पाणी शेतीला उपलब्ध करून देता आलं, याला पाणी जाग्या जाग्यावरती अडवता आलं, म्हणून मराठवाडा तो पूर्ण दुष्काळात आहे, विदर्भ आणि मराठवाडा. हे हेही करता आलं नाही. यांना चोवीस तास लाईट पण आणखी देतात पंच्याहत्तर वर्ष. तेवढेच भाषणात मुद्दे, आम्ही लहान होतो तरी तेच ऐकत होतो, आता समजदार झालो तरी तेच ऐकत होतो, आणि मालाला भाव आणखी देता आला नाही. त्या तीन गोष्टी जर दिल्या ना, शेतीमालाला भाव, चोवीस तास लाईट आणि मुबलक पाणी, तुम्हाला सांगतो यांना कधीच कर्ज माफ करायची गरज नाही. आमची आत्महत्याच होत नाही एक सुद्धा. आम्ही शेती कसून आम्ही आमचा उदरनिर्वाह करतो. या तीन गोष्टी सुद्धा आतापर्यंत देता आल्या. याला चौथी गोष्ट आहे, आमच्या हजारो कोटी रुपयाचा निधी थकली थकलेला आहे वैधानिक महामंडळाचा मराठी. ते महामंडळावरच कोणी नेलं नाही आम्हाला, मग ते खोललंय कशाला?